राष्ट्रीय मतदान दिवसानिमित्त नाशिकमध्ये पत्रकार परिषद संपन्न. राष्ट्रीय मतदान दिवसानिमित्त काँग्रेस कमिटी MG road, Nashik येथे विशेष पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय शरदभाऊ आहेर व माननीय शिरीषभाऊ कोतवाल यांनी उपस्थिती लावली. खासदार शोभाताई बच्छाव आणि काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आकाश छाजेड यांचीही विशेष उपस्थिती होती. परिषदेचे अध्यक्षस्थान नाशिक जिल्हा वसंत ठाकूर. परिषदेत राष्ट्रीय मतदान दिनाच्या महत्वावर प्रकाश टाकत लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावावा असा संदेश देण्यात आला. नेत्यांनी नागरिकांमध्ये मतदानाबाबत जागृती करण्याची गरज व्यक्त केली आणि तरुणांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याचं आवाहन केलंय. कार्यक्रमाला काँग्रेस पक्षाचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय हितासाठी मतदानाचे महत्त्व अधोरेखित करणारी ही परिषद यशस्वीरित्या संपन्न झाली.
ST प्रवासामध्ये जी काही भाडेवाढ झालेली आहे ती अशी अतिशय निषेधार्ह अशी गोष्ट आहे. कारण यापूर्वी जेव्हा जेव्हा महाविकास आघाडीची आणि काँग्रेस पक्षाची सत्ता होती त्यावेळी STचे जे काही दर होते ते स्थिर होते आणि STने साधारण सर्वसामान्य माणूस हा प्रवास करत असतो आणि अनेक गोष्टींची भाववाढ ही झालेली आहे. पेट्रोल डिझेल असेल, गॅस असेल, अन्नधान्यांच्या संदर्भामध्ये असेल आणि त्याबरोबर आता STचा प्रवासामध्ये पण ही भाडेवाढ झालेली आहे. म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीचं कंबर मोडण्याचं काम हे भाजप सरकार आणि युतीचं सरकार या ठिकाणी करत आहे. तर निश्चितपणे काँग्रेस पक्षाच्या वतीने या संदर्भामध्ये आम्ही निवेदन देऊ आणि याच्या विरोधामध्ये आंदोलन उभं करू.
भारतीय निवडणूक आयोगाला 75 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या निवडणूक आयोगाला शुभेच्छा द्यायच्या निमित्तानं काही प्रश्न हे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही उपस्थित करतो आणि हे प्रश्न उपस्थित करत असताना आमच्याबरोबर असलेल्या आमच्या नेत्या खासदार शोभाताई बच्छाव, आपले जिल्ह्याचे अध्यक्ष माजी आमदार श्री भाऊ कोतवाल, आकाशजी छाजेड, वसंतजी ठाकूर, लक्ष्मणांना धोत्रे या सगळ्या समोर पत्रकार परिषद घेऊन आमचं म्हणणं एवढंच आहे की निवडणूक आयोगाचं जर या ठिकाणी अभिनंदन करायचं असेल तर ज्या महाराष्ट्रातल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत 2019 ते 2024च्या दरम्यान 5 लाख मतं हे नोंदवले गेले होते नवीन आणि त्या निवडणुका पार पाडल्या होत्या. परंतु 2024च्या लोकसभा निवडणूक आणि 2024ची विधानसभा निवडणूक यामध्ये 50 लाख नवमतदारांची नोंदणी ही निवडणूक आयोगाने महाराष्ट्रामध्ये केलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी एवढे मतदार वाढले कसे, हे मतदार कुठून आले, हे मतदार महाराष्ट्रातले होते का महाराष्ट्राच्या बाहेरचे होते, हे खरंच मतदार होतं का काहीतरी मतदानामध्ये काही घोळ आहे, हे सर्व प्रश्न आजच्या या निवडणूक आयोगाच्या प्रजासत्ताक जो काही 75 वर्ष पूर्ण झालेले या निमित्तानं उभे राहतात. म्हणून हा प्रश्न काँग्रेस पक्ष हा निवडणूक आयोगाला विचारू इच्छितो. जर निवडणूक आयोग पारदर्शीपणे काम करायचं असेल तर कुठलाही विधानसभेचा विजय असो किंवा कुठलाही विजय असो भारतीय जनता पार्टीचा, हा कधीही संशयाच्या भोवऱ्यात जातो. त्याला कारण असं का अशा पद्धतीची तफावत ही सातत्यानं दिसत आलेली प्रत्येक निवडणुकीमध्ये आणि ही दूर करून जर भारतातील जनतेची इच्छा आहे का आपलं मतदान हे बॅलेट पेपरवरती व्हावं, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ईव्हीएम वरचं बंद व्हावं, ही भावना प्रत्येक नागरिकाची आहे. काँग्रेस पक्ष सातत्याने या अगोदर सुद्धा ईव्हीएम हटाव ही भूमिका घेतलेली होती. काँग्रेस पक्षानेच नव्हती घेतली तर भारतीय जनता पार्टी सत्तेत येण्यापूर्वी यांनी तर पुस्तकं लिहिली होती, यांनी ही भूमिका घेतली होती ईव्हीएम हटाव. तर ते आता सत्तेत आल्यानंतर मग का भूमिका घेत नाही? जर काँग्रेस पक्षही म्हणतो ईव्हीएम ऐवजी आपण बॅलेट पेपरवर जाऊ, मोठमोठे प्रगत देशांनी सुद्धा ईव्हीएम हटवून, अमेरिकेसारखा देश असेल किंवा इतर देश असेल, यांनी सुद्धा बॅलेट पेपरवर आता वोटिंग घेत आहेत. म्हणून आमची मागणी आहे की आजच्या निवडणूक आयोगाचे जे काही 75 वर्ष पूर्ण आहे या निमित्तानं जे राजीव कुमार हे जे भाजपचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आतापर्यंत त्यांनी निवडणूक आयुक्तांनी काम केलेले, त्यांचा निषेध आम्ही करतो आणि त्यांना विनंती करतो का जाता जाता तरी कमीत कमी हा निर्णय आपण घ्यावं, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन बंद करून बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावं, ही काँग्रेस पक्षाची मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.